या महिन्यामध्ये बावीस जानेवारी रोजी अयोध्येतील राम मंदिरात प्रभू श्रीराम विराजमान होणार आहेत. राम मंदिर हे देशातलं सर्वात मोठं हिंदू मंदिर आणि जगातलं तिसरं मोठं हिंदू मंदिर असणार आहे. या मंदिराची आतील बाजू कशी आहे, श्रीरामाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी किती पायऱ्या चढाव्या लागतील, कोणत्या दिशेने मंदिरात प्रवेश आणि बाहेर पडण्याचा मार्ग आहे इत्यादी काही गोष्टींविषयी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर मंडळी, बत्तीस पायऱ्या चढलात की दर्शन होणार आहे. श्रीरामाच्या दर्शनासाठी भाविकांना जास्तीत जास्त पायऱ्या चढाव्या लागणार नाही आहेत. केवळ बत्तीस पायऱ्या चढून भाविक श्रीराम मंदिराच्या मुख्य धामात पोहोचणार आहेत. श्रीरामाचं दर्शन भाविकांना तिथे होणार आहे. याच दरम्यान लिफ्टची सोय देखील करण्यात आलेली आहे. या बत्तीस पायऱ्या चढणारी चढण्यासाठी आजारी आणि वृद्ध व्यक्तींना त्रास होऊ नये यासाठी मंदिराच्या पश्चिमेला लिफ्टची व्यवस्था करण्यात आली आहे. जे लोक शारीरिकदृष्ट्या अपंग आहेत ते लिफ्टने मंदिरात जाऊ शकतात. राम मंदिरात प्रवेश आणि निर्गमन कशा पद्धतीचं आहे ते जाणून घेऊयात. मंदिराच्या पूर्वेकडील भाविकांना मंदिरात प्रवेश करता येईल. श्रीरामाच्या दर्शनानंतर बाहेर पडण्याचा मार्ग दक्षिणेकडे आहे. मंदिराच्या आत चौवेचाळीस वेगवेगळे दरवाजे आहेत. शनीच्या राशीत जुळतोय राजयोग. संक्रांतीनंतर जोमात असणार आहे या सगळ्या गोष्टी आणि मंदिर पूर्ण झालेलं आहे. तर मंडळी, राम मंदिर एकूण सत्तर एक एकर जागेवर वसलेलं हे राम मंदिर आहे. दोन मुख्य मंदिरं आहेत. तीन मजली हे मंदिर आहे. मंदिराच्या प्रत्येक मजल्याची उंची वीस फूट आहे. तीन मंदिर परिसरात रामाच्या मुख्य मंदिराव्यतिरिक्त महर्षी वाल्मिकी, महर्षी महर्षी वशिष्ठ, महर्षी विश्वामित्र आणि महर्षी अगस्त्य यांची स्वतंत्र मंदिरं असणार आहेत. याशिवाय मंदिर परिसरात निषादराज, साबरी माता आणि देवी अहिल्या यांची मंदिरं असणार आहेत. मंदिर परिसराची एकूण जागा सत्तर एकर असणार आहे आणि एकूण सत्तर टक्के जमिनीवर झाडं असणार आहेत. या झाडांमध्ये शंभर वर्षाहूनही अधिक जुनी अनेक प्राचीन झाडं देखील असतील. तीन मजली राम मंदिराच्या पहिल्या मजल्याचं काम पूर्ण झालेलं आहे. मंदिराच्या उद्घाटनानंतर दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्याचं काम देखील पुढील वर्षी पूर्ण होणार आहे. अयोध्येच्या राम मंदिरात भाविकांना प्रसाद अर्पण करण्याची परवानगी नाही आहे. श्रीरामाच्या दर्शनानंतर ट्रस्टच्या मार्फत भाविकांना प्रसाद दिला जाणार आहे. अयोध्येतील राम मंदिराचं बांधकाम किती पूर्ण झालंय? तर मंडळी, अयोध्येत उभारल्या जाणाऱ्या भव्य राम मंदिराचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे. याचं उत्तर श्री रामजन्मभूमी तीर्थ ट्रस्टचे प्रसिद्ध केलेल्या फोटोंवरनं आपल्याला लक्षात घेता येऊ शकतं. अयोध्येमध्ये उभारलेल्या आणि उभारल्या जाणाऱ्या भव्य रामाच्या मंदिराचं बांधकाम हे पूर्णत्वास आलेलं आहे आणि याचं उत्तर श्री राम जन्मभूमी तीर्थ ट्रस्टने प्रसिद्ध केलेल्या फोटोवरनं आपल्याला लक्षात घेता येऊ शकतं.
तर मंडळी, या मंदिराचा पूर्ण आकार दिसतो आहे. उंचावरून काढलेल्या या फोटोच्या माध्यमातून मंदिराच्या बाहेरील भिंती बांधण्यात आल्याचं दिसतं आहे. तळमजल्याचा संपूर्ण आकार देखील स्पष्टपणे जाणवतो आहे. राम मंदिर ट्रस्ट वेळोवेळी फोटो शेअर करत असतं आणि मंदिराच्या बांधकामाशी संपूर्ण माहिती, त्या संबंधित माहिती जनतेपर्यंत, भाविकांपर्यंत पोहोचवत असतं. असंख्य लोकांची श्रद्धा असलेल्या श्री रामललाच्या भव्य मंदिराचं बांधकाम लोकांना पाहता यावं हा यामागील उद्देश या माध्यमातून प्रसिद्ध करतो आहोत. आणि तळमजल्यावरील खांब आणि भिंती यामध्ये दिसतात. सध्या तळमजल्यावरील छप्पर बांधलं जात आहे. मंदिराच्या ठिकाणी बांधकाम करणारे कामगार दिसतात. तळमजल्यावरील खांबावर बीम टाकण्याचं काम देखील सुरू आहे. तर मंडळी, सहा एप्रिल रोजी श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टने फोटो जारी केलेले होते आणि या फोटोच्या माध्यमातून प्रवेशद्वाराचा पूर्ण आकार देखील दाखवण्यात आलेला होता. तसंच तळमजल्यावरील खांब दाखवण्यात आलेले होते. तर डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत भगवान रामाचं गर्भगृह तयार होणार आहे आणि जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजेच या महिन्याच्या बावीस तारखेच्या मकर संक्रांतीनंतर गर्भगृह भक्तांसाठी खुलं केलं जाणार आहे. मंदिराच्या दुसऱ्या मजल्यावर बांधकाम सुरू राहणार आहे. राम दरबार व्यतिरिक्त माता अन्नपूर्णा, भगवान शंकर, बजरंगबलीसह अनेक मंदिरं इथे बांधली जाणार आहेत. हिंदूंसाठीचं हे गौरवाचं स्थान असणार आहे. तर राम मंदिर येत्या बावीस तारखेला हे भाविकांसाठी खुलं केलं जाणार आहे. प्रभू रामललाच्या अभिषेकाची तारीख फिक्स झाली आहे, ठरलेली आहे. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रभू राम रामलला त्यांच्या घरी विराजमान होणार आहेत. भगवान रामललाचं मंदिर कसं बांधलं जात आहे, मंदिरातला किती दरवाजे असणार आहेत आणि ते दरवाजे कसे बनवलेले आहेत हे सर्व जाणून घेण्यासाठी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवत आहोत. तर मंडळी, या सगळ्यांच्या दरम्यान आपण काही व्हिडिओज आणि फोटोज बघतो आहोत. तर रामललाच्या मंदिरात चौवेचाळीस दरवाजे असणार आहेत. त्यापैकी चौदा दरवाजे सोन्याने लिपित असणार आहेत आणि तीस दरवाजे चांदीने लिपित असणार आहेत. प्रभू राम रामललाच्या सिंहासनावरती देखील चांदीचा लेप चढवण्यात आलेला आहे. म्हणजेच प्रभू रामललाच्या सिंहासनावर बसणार आहेत त्या सिंहासनावर चांदीचा थर लावण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे प्रभू रामललाचे भक्त जेव्हा रामललाचं दर्शन घेतात तेव्हा ते अप्रतिम प्रतिमा पाहू शकणार आहेत. प्रभू रामललाचं सिंहासन देखील याच पद्धतीने बनवण्यात आलेलं आहे. रामलला मंदिराच्या उभारणीच्या कामात गर्भगृह पूर्णपणे तयार झालेलं आहे. पहिल्या मजल्याचं ऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे. आता प्रतीक्षा आहे ती प्रभू रामललाला मंदिरात विराजमान होण्याची. प्रभू रामललाला लवकरात लवकर त्यांच्या मंदिरात वास्तव्यास व्हावे यासाठी रात्रंदिवस मजूर लावून मंदिराच्या उभारणीचं काम हे युद्ध पातळीवरती सुरू आहे आणि तो क्षण आता जवळ येऊ लागलेला आहे. बावीस जानेवारी रोजी प्रभू रामलला विराजमान होणार आहे.
तर मंदिरात बसवलेल्या दरवाजांचे अप्रतिम चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. चित्रांवरती सोन्याचा थर चढवला गेलेला आहे. दरवाजांवर सोन्या चांदीचा थर लावला जातोय. दरवाजाचे लाकूड हे महाराष्ट्रातून आणलं गेलेलं आहे. या लाकडाचं वैशिष्ट्य म्हणजे वर्षानुवर्ष कोणत्याही प्रकारची समस्या याला येणार नाही आहे. श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टच्या कार्यालयाचे प्रभारी प्रकाश गुप्ता यांनी सांगितलं की राम मंदिरात चौवेचाळीस दरवाजे बसवण्यात आलेले आहेत. चौदा दरवाजे सोन्याने मढवलेले आहेत. हे दरवाजे गर्भगृहाचे मुख्य दरवाजे असणार आहेत. दरवाजांना कोट लावण्याचं काम चालू आहे. दिल्लीतील कारागीर हे काम करतायत. गर्भगृह तयार झालेलं आहे. प्रभू रामललाचं सिंहासन देखील तयार झालेलं आहे आणि सिंहासनावरती चांदीचा लेप चढवण्यात आला आहे. गर्भगृह पूर्णपणे तयार आहे. पहिल्या मजल्यावरील ऐंशी टक्क्याहून अधिक काम हे पूर्णत्वास आलेलं आहे. छताचं थोडंसं काम बाकी आहे आणि मार्चपर्यंत ते पूर्ण होऊन जाणार आहे. अयोध्येमध्ये बावीस जानेवारी रोजी श्रीराम मंदिराचं उद्घाटन होणार आहे. मंदिराच्या बांधकामाची तयारी अंतिम स्वरूपात आलेली आहे. दरम्यान राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरती मंदिराचे फोटोज व्हायरल केलेले आहेत. उद्घाटनापूर्वी आलेले ही छायाचित्र रात्रीच्या वेळेस काढण्यात आलेली आहे. रात्रीच्या वेळेस दिव्यांनी उजळून निघालेलं मंदिर अत्यंत सुंदर दिसतं आहे. मंदिराच्या आत भव्य असं कोरीव काम करण्यात आलेलं आहे. मंदिराच्या भिंती आणि छतावर आकर्षक नक्षीकाम करण्यात आलेलं आहे. मंदिराच्या खांबांवरती, भिंतीवरती आणि छतावरती देवी देवतांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. मंदिराच्या फरशीवर देखील डिझायनिंग करण्यात आलेलं आहे. राम मंदिराच्या प्रवेशद्वारावरून गरुड मूर्तीची स्थापना करण्यात आलेली आहे. राम मंदिराचं गर्भगृह देखील तयार झालेलं आहे. यासोबतच राम मंदिर अभिषेक करण्यात येणाऱ्या मूर्तीचीही निवड करण्यात आलेली आहे आणि सोळा जानेवारीपासून राम मंदिराच्या अभिषेकाच्या विधीला ही सुरुवात होणार आहे. बावीस जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या हस्ते राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या सोहळ्याला देशभरातील चार हजार संत व लाखो भाविक उपस्थित राहणार आहेत. क्रीडा, बॉलिवूड, उद्योग आणि अध्यात्माशी संबंधित अनेक व्यक्तींना या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी आमंत्रित करण्यात आलेलं आहे. राम मंदिरात होणाऱ्या रामललाच्या अभिषेकाची सर्व देशवासियांनी आतुरतेने वाट पाहत आहेत. तेवीस जानेवारीपासून राम मंदिराचे दरवाजे सर्वांसाठी खुले होणार आहेत. विशेष म्हणजे प्राणप्रतिष्ठेच्या दुसऱ्या दिवशीपासून भाविकांना माफी असावी मंडळी, तर हा क्षण सुवर्ण क्षण जवळ येतोय, काही भरून टाकणार हा क्षण असणार आहे. गेली कित्येक वर्ष या क्षणाची वाट आपण सर्वजण बघत आहोत, तो क्षण येऊन ठेपलेला आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.